अशा बायका ज्या घरात असतात तिथे भिकारी पण राजा होतो, त्या पुरुषाचे नशीब चमकते. shreeswamismarth मित्रांनो, स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमाऊली या चॅनलमध्ये. मित्रांनो, असे म्हणतात की प्रत्येक यशस्वी पुरुषामागे एका स्त्रीचा हात असतो. प्रत्येक पुरुषाला वाटते की जी स्त्री आपल्या घरी पत्नी होऊन येईल ती भाग्यशाली असते. तिच्यामुळे आपल्या घराचे स्वर्ग व्हावे, आपल्या कुटुंबाची तिने चांगली काळजी घ्यावी व आपल्या कुटुंबात आनंद यावा. खूप पुरुषांच्या बाबतीत हे खरे देखील ठरते. त्यांच्या घरात येणारी स्त्री ही आनंद घेऊन येते व संपूर्ण घरात आनंदमय वातावरण पसरवते. भविष्य पुराणात अशा भाग्यशाली स्त्रियांची लक्षणे सांगितलेली आहेत, ज्या स्त्रियांमध्येच हे गुण असतात. त्या ज्या घरात सून म्हणून जातात त्या घराला स्वर्ग बनवतात. अशा बायका ज्या घरात असतात तिथे भिकारी पण राजा होतो, नशीब चमकते. ते गुण कोणते ते आजच्या या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. त्यातील पहिले लक्षण म्हणजे धर्ममार्गावर चालणारी स्त्री, म्हणजेच धार्मिक स्त्री. जी स्त्री दररोज भगवंताचे व तुळशीचे पूजन करते, घरात देवाजवळ दिवा लावते, तुळशीजवळ दिवा लावते, स्वयंपाक झाल्यावरती देवाला नैवेद्य दाखवते, नंतर सर्वजण भोजन करतात, त्या स्त्रीमुळे घरातील नकारात्मकता निघून जाते. अशा पवित्र वातावरणात राहणारे कुटुंब सुखी व समाधानी असते. दुसरा गुण म्हणजे समाधानी वृत्ती. जी स्त्री अगदी छोट्या छोट्या गोष्टीमध्ये समाधान मानते, जास्त हव्यास करत नाही, अशा स्त्रियावर तिचा पतीही खुश असतो. काही स्त्रिया शेजारी काही वस्तू आली की आपल्या घरात ती यायलाच हवी असा हट्ट धरतात. यामुळे त्यांच्या इच्छा व मागण्या पूर्ण करता करता त्यांच्या पतीच्या नाकी नऊ येते. त्यांच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी पतीला कधीकधी वाईट काम देखील करावे लागते आणि त्याचे परिणाम पूर्ण कुटुंबाला भोगावे लागतात. म्हणून जर स्त्री जर समाधानी असेल, तिच्या गरजा जर लिमिटेड असतील तर त्या पूर्ण करताना पतीलाही जास्त कष्ट करावे लागत नाही. त्यामुळे त्यांच्या घरातील वातावरण आनंदी असते. तिसरे लक्षण म्हणजे स्त्रीमध्ये धैर्य असावे. कशीही परिस्थिती आली तरी ती न डगमगता त्या परिस्थितीला सामोरे जाण्याची ताकद तिच्यामध्ये असावी. वाईट प्रसंग असेल तर तिने आपल्या कुटुंबाच्या मागे अगदी धीटपणे उभे राहायला हवे. जर ती ठामपणे असेल तर ती वाईट परिस्थिती बदलायला वेळ लागत नाही. चौथे लक्षण म्हणजे राग न येणे. हे थोडे कठीणच आहे, कारण स्त्रीच्या स्वभावात राग येणे हे जन्मताच असते. अति राग येणे, चिडचिड करणे, कर्कश आवाजात बोलणे अशी लक्षणे स्त्रीमध्ये नसावीत. थोडाफार राग सर्वच स्त्रियांमध्ये येतो आणि तो यायलाच हवा, नाहीतर त्या रागाचा आतल्या आत साठा होऊन कधीतरी मोठा स्फोट होत असतो. स्त्री घरात सारखा रागराग करत असेल, सारखी भांडणे करत असेल तर घरातून शांतता निघून जाते. म्हणून स्त्रीने शांत असावे. समोरच्याचे काही चुकत असेल तर नक्की बोलावे, परंतु ते अगदी शांतपणे हाताळावे. पाचवे लक्षण म्हणजे समजूतदार स्त्री. जी स्त्री समजूतदारपणे घेते, सर्व समजावून घेते, जे आहे ते आहे व जे नाही ते नाही याचा स्वीकार करते, तसेच सर्वांशी चांगले वागते, गोड बोलते. ज्या स्त्रीचे बोलणे गोड असते ती इतरांशी चांगले संबंध निर्माण करते, शेजारी पाजारी सगळ्यांशी धरून राहते. वेळप्रसंगी हेच लोक तिच्या कुटुंबियांना मदत करायला येतात. ज्या स्त्रीच्या तळपायावर त्रिकोणीकृती आकार असतो ती स्त्री खूप भाग्यशाली असते.
त्याशिवाय ज्या स्त्रीच्या पायाचे तळवे सर्पाकार म्हणजेच खोलगट असतात ती आपल्यासोबत आनंद व सुख घेऊन येते. ज्या स्त्रीचे डोळे हरणीसारखे असतात ती स्त्री देखील खूप भाग्यशाली असते. ज्या स्त्रीच्या बेंबीभोवती तीळ असते तिच्या पतीला ते ऐश्वर व धन मिळवून देते. अशा प्रकारे अशा बायका ज्या घरात असतात तिथे भिकारी पण राजा होतो, नशीब चमकते. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया असंच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.